कोर्टात आज काय युक्तिवाद झालेला?
कोर्टात आज असा युक्तिवाद करण्यात आला की हे दोन्ही जे आरोपी आहेत, शैलेंद्र पांडे आणि अजित नवले, या दोघांविरुद्धही कोणत्याही प्रकारे ॲट्रॉसिटी अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे तो अट्रॅक्ट होत नाही, तो लागू होत नाही आणि त्याच्याच अनुषंगाने न्यायालयाने विचार करून आज हे दोन्ही जामीन अर्ज मंजूर केलेले आहेत. महापुरुष कोणतेही असो, त्यांच्याबद्दल नेहमीच आपल्या सर्वांच्या मनात एक आदराची भावना आहे. त्यांची कोणत्याही प्रकारे अपमान होऊ नये, त्यांच्या कोणत्याही प्रकारे त्यांच्या स्मारकांची विटंबना होऊ नये, हे नक्कीच आपल्या सर्वांच्या मनातली एक भावना आहे. परंतु या सर्व प्रकरणात कुठेतरी अजित नवले आणि शैलेंद्र पांडे यांच्याविरुद्ध जी गुन्हा दाखल झाला, हा गुन्हा कुठेतरी एक राजकीय पार्श्वभूमीने दाखल झालेला गुन्हा होता आणि हे आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की नक्कीच भावनेंचा आदर राखला पाहिजे, परंतु या भावनेमुळे कोणत्याही एका निष्पाप व्यक्तीला त्याची शिक्षा भोगावी लागू नये आणि हीच गोष्ट आज आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली आणि त्या प्रकारे आज न्यायालयाने या दोन्ही आरोपींचा एक अजित नवलेंचा अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे, तसेच या जे शैलेंद्र पांडे आहेत त्यांचा रेग्युलर जामीन अर्ज मंजूर केला आहे.
रेग्युलर बेल. त्यांचा अँटिसिपेटरी बेलवर आज हेअरिंग झाली. त्याच्यामध्ये फिर्यादीतर्फे ओरली सबमिशन देण्यात आलं की स्ट्रॉंग रेजिस्टंट आहे, पण कोर्ट ज्या प्रमाणे ऑर्डर करेल ते मान्य राहील. त्या पद्धतीने आम्ही कोर्टाला सांगितलं की प्रायमाफेसी ही केस अजित नवले यांच्या अगेन्स्ट मेड आउट होत नाही आणि सुप्रीम कोर्टाचं शहाजहान सकारिया असं एक जजमेंट आहे, ते जजमेंट आम्ही आज मान्य न्यायालयाला दाखवले. त्यानुसार मान्य न्यायालयाने आज अजित नवले यांचा अँटिसिपेटरी जामीन मंजूर केलेला आहे. तसेच अँटिसिपेटरी जामीन मंजूर करताना अजित नवले यांना सोमवारी राजूर पोलीस स्टेशन येथे हजेरी लावण्याची कंडिशन त्या जामीनमध्ये देण्यात
मात्र शैलेश पांडे यांना अंतरिम जामीन देण्यात आला होता, त्या संदर्भात काय सांगू शकाल?
आली. मागच्या तारखेला म्हणजे 16 तारखेला मान्य न्यायालयाने शैलेंद्र गणपत पांडे यांना अंतरिम जामीन दिला होता आजच्या तारखेपर्यंत. आज जेव्हा शैलेंद्र पांडे यांच्या जामिनावर हेअरिंग झाली त्यावेळेस फिर्यादीतर्फे त्यांच्या जामिनाला पूर्ण विरोध करण्यात आला. त्या संदर्भातलं लेखी म्हणणे आज न्यायालयात फिर्यादीतर्फे सादर करण्यात आलेलं आहे. परंतु आम्ही हीच बाजू मांडली की जी काम त्या ठिकाणी चालू होतं ते काम पूर्णपणे PWDच्या नियमांनुसार चालू होतं. त्याच्यावर ऑब्झर्विंग ऑथॉरिटी ही PWD आहे. PWDने ज्याप्रमाणे आम्हाला इस्टिमेट दिलं होतं त्याचप्रमाणे आम्ही काम करत होतो. PWDने ज्या प्रमाणे लेआउट्स आखून दिले होते त्याचप्रमाणे तिथं खोदकाम झालेले. आम्ही आमच्या मनाने काही केलेलं नाही. तसेच आमच्या कोणत्याही भावना आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांच्या पुतळ्याची विटंबना करण्याच्या नव्हत्या. आम्ही अलगद तो पुतळा बाजूला काढून ठेवला होता. त्यामागे आमचं कुठलंही इंटेन्शन नव्हतं, मोटिव्ह नव्हतं. फक्त ज्या पद्धतीने PWDने आम्हाला एस्टिमेट दिलेले त्याच पद्धतीने आमचं त्या ठिकाणी काम चालू होतं. परंतु याला समोरून फिर्यादीतर्फे जे वकील हजर होते त्यांनी विरोध केला. परंतु मान्य न्यायालयाने प्रायमाफेसी ही केस आमच्या अगेन्स्ट मेड आउट होत नाही, तसेच आम्ही जे न्यायालयाचं ज्युरिडिक्शन आहे ते सोडून कुठे जाणार नाही. त्या तसेच अजून 2-3 कंडिशन्स आहे, त्या कंडिशननुसार की कोणत्याही व्यक्तीला विनाकारण जेलमध्ये ठेवण्याचं एक न्यायालयाचा रूल आहे की एक्सेप्शन केसेसमध्ये जेलमध्ये ठेवलं जातं. जर प्रायमरी फेसी जर केस मेड आउट होत नसेल तर जेलमध्ये ठेवण्याचं कोणतंही कारण नाही. त्यानुसार मान्य न्यायालयाने आज शैलेंद्र पांडे यांनाही जामीन मंजूर केला.
वाणी सर, नेमकं कोर्टात